नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा कोणता नंदी असेल तर तो म्हणजे रुत्समनो हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, मी सकाळी सांगितलं होतं की बकासूरचा पायरा मी दुपारी 1 वाजता सांगणार आहे. तर तीच मित्रांनो मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बकासूरचा पायरा कोणासोबत असणार आहे ट्रॅक्टरच्या मैदानासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे, आता आपला बकासूर 29 सप्टेंबरला वार रविवार ट्रॅक्टरच्या मैदानात 100% येणार आहे आणि हा मैदान आहे बीडमध्ये. तर मित्रांनो, या बीड मैदानात बब्या आणि लखनची जोडी 100% पळताना दिसणार आहे. ही एक टॉपच जोडी झाली बब्या आणि लखनची. तर मित्रांनो, दुसरी टॉप जोडी असणार ती म्हणजे बकासूरची. तर हेच आपण व्हिडिओ बनवत आहोत, बकासूरचा पायरा कोणासोबत. तर मित्रांनो, हा पायरा मी 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तर जाणून घेऊया बकासूरचा पायरा कोणासोबत. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा असणार आहे सर्जासोबत. सर्जा आणि बकासूर ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. आता हा सर्जा कोणता, तर मला मिळालेल्या माहितीनुसार घोटचा सर्जा किंवा निंबाळकर सरांचा सर्जा या दोघांपैकी एक सर्जा बकासूरसोबत 100% पळताना दिसणार आहे. कारण की निंबाळकर सरांचा सर्जा आणि बकासूरचं देखील 28-29साठी नियोजन चाललेलं आणि घोटचा सर्जाचं देखील 28-29 सोबत नियोजन चाललेलं. या दोघांपैकी एक सर्जा बकासूरसोबत तर 100% असणार आहे. सर्जा 8500 आणि घोटचा सर्जा बकासूरसोबत आपल्याला दिसणार आहे. म्हणजेच काय, लखन बब्यानंतर ही दुसरी एक जोडी एक टॉपचीच असणार आहे बकासूर आणि सर्जासाठी. तर मित्रांनो, त्या बीड मैदानात प्रथम क्रमांक ट्रॅक्टर आहे, त्यानंतर डायरेक्ट द्वितीय क्रमांक 50,000 आहे. त्यामुळे मित्रांनो, सर्व प्रथम क्रमांकासाठीच असतील, सर्व मालक प्रथम क्रमांकासाठीच जास्त लढतील, कारण की प्रथम क्रमांकाला ट्रॅक्टर बक्षीस आहे. असो मित्रांनो, बकासूर आणि सर्जाला या ट्रॅक्टर मैदानासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.